आज परभणी शहरात विविध सामाजिक संघटना आणि विविध कार्यालयामध्ये सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज यांची आज 19 फेब्रुवारी रोजी असणारी जयंती अतिशय हर्षोल्लासात साजरा करण्यात आली. या निमित्ताने भारतीय जीवन विमा निगम प्रतिनिधी यांच्या वतीने देखील प्रियदर्शनी इंदिरा गांधी स्टेडियम येथे असणाऱ्या अतिथी हॉटेलच्या सभागृहामध्ये भव्य प्रमाणात शिवजयंती साजरी करण्यात आली. सदरील कार्यक्रमात मान्यवरांच्या वतीने छत्रपती शिवरायांना अभिवादन करण्यात आले. यावेळी व्याख्यानाचाही कार्यक्रम संपन्न झाला. तर प्रमुख व्याख्याते म्हणून सुप्रसिद्ध कवी आणि साहित्यिक असणारे प्रेमानंदजी बनसोड यांची प्रमुख उपस्थिती होती. सुनीलजी जाधव यांनी या शिवजन्मोत्सव सोहळ्याचे सुंदर नियोजन केले होते. याप्रसंगी गौतम गव्हाणकर, सायस मोडक, राजकुमार मुजमुले, राहुल वाघमारे, सुनील जाधव, पारनेल शेळके, शिंदे मुळे आदींची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. सुनील जाधव यावेळेस बोलताना म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्याला लाभलेले वरदान आहे. आपल्या राष्ट्राचा गौरव वाढवण्यासाठी प्रत्येक व्यक्तीने कार्य करून छत्रपती शिवाजी राजांना अपेक्षित असणारा समाज निर्मितीसाठी सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे.
जाऊ छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो. दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी आमच्या भारतीय आयुर्विमा महामंडळ शाखा परभणीच्या वतीनं जे शिवजयंती साजर करण्यात आली, त्या जयंतीला प्रमुख व्याख्याते म्हणून प्रेमानंद बनसोडे सर यांनी या ठिकाणी मार्गदर्शन केलं. छत्रपती शिवाजी महाराजाचं कार्याचा गौरव करणं व वेगवेगळ्या उपक्रमातून, वेगवेगळ्या व्याख्यानातून आमच्या कार्यालयाकडून दरवर्षी नवीन व्याख्याता या ठिकाणी आम्ही आणतो आणि त्यांच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याचा गौरव या ठिकाणी केला जातो. महापुरुषाची जयंती साजरा करण्याचा उद्देश एकच आहे की महापुरुषचा पूर्ण इतिहास उलगडा करणे, महापुरुष लोकांना समजून सांगणे व खरा इतिहास सांगणे गरजेचे. आजच्या ह्या काळामध्ये महापुरुषांच्या इतिहासावरची मोडतोड होत आहे, पण खरा इतिहास आपल्या नजरेसमोर आणण्यासाठी हा व्याख्यानाचा आम्ही ह्या ठिकाणी आयोजन केलं होतं. आणि या व्याख्यानाच्या याच्यातून प्रेमानंद श्री बनसोडे सर यांनी आम्हाला खूप छान मार्गदर्शन केलं. तरी मी सर्व जनतेला पुन्हा एकदा शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.